प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये आज त्यांनी बरंच छान दाखवलंय. सुरुवातीला आपण बघतोय सायली विचार करत असते, मी चैतन्य सरांना हे सगळं सांगू का? मग सायलीला अर्जुनचे वाक्य आठवतात आणि ती विचार करते, नाही नाही, मला फक्त ह्यांच्याशीच बोलायला हवं, नाही नाही, माझा साक्षीबद्दलचा संशय फक्त आणि फक्त ह्यांनाच कळायला हवा, दुसरं कोणाला मी नाही सांगणार. तर इकडे आता अर्जुन जेवत असतो मानसीबरोबर आणि मानसी म्हणते, काय रे तू खूपच लकी आहेस हं जोजो, अरे तुझी बायको काय पॉझिटिव्ह आहे माझ्याबद्दल. आणि मानसीने कालचा झालेला प्रसंग अर्जुनला सांगितला. सायलीने कसं मानसीला अगदी डिरेक्टली विचारलं होतं की तुम्हाला यांच्याशी लग्न करायचं होतं का म्हणून. मानसी म्हणते, अरे बाबा मी सांगितलं तिला की बाबा मी आणि जोजो फक्त मित्र आहेत, मला काही लग्न वगैरे नाही करायचं होतं तुझ्या नवऱ्याशी. अर्जुन म्हणतो, काय सांगतेस, खरंच एवढी पॉझिटिव्ह झाली होती सायली? तेव्हा मानसी म्हणते, अरे बाबा खरं सांगतेय, विचार तुझ्या बायकोला खोटं वाटत असेल तर. अर्जुन मनातल्या मनात आता हसायला लागतो. मग सायलीकडे येऊन म्हणतो, तुम्ही प्लेट नाही घेतलीत अजून, जेवायचं आहे ना? सायली म्हणते, हो घेते ना. मग अर्जुन म्हणतो, तुम्ही मन्याला खरंच जाऊन विचारलं होतं का की आम्ही दोघं एकमेकांवर प्रेम करत होतो का म्हणून? काय मिसेस सायली, मी कशाला असं कुठल्या मुलीच्या प्रेमात पडेल आणि कशाला विचार करेल असा? सायली म्हणते, आपलं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपल्यानंतर कोणाबद्दल तरी तुम्ही असा विचार करालच ना? अर्जुन म्हणतो, अच्छा यासाठी विचारलात का तुम्ही, मला वाटलं तुम्ही पॉझिटिव्ह झालात खूप माझ्याबद्दल. सायली म्हणते, नाही नाही, मी पॉझिटिव्ह का होईल, पॉझिटिव्ह होऊन कसं चालेल ना? अर्जुन म्हणतो, हो बरोबर आहे, बरं तुम्हाला काहीतरी महत्त्वाचं बोलायचं होतं ना माझ्याशी, आपण घरी गेल्यावर बोललं तर चालेल ना? मी आता माझा हा राहिलेला वेळ फ्रेंड्ससोबत स्पेंड करू इच्छितो, चालेल ना तुम्हाला? मग सायली म्हणते, हो ठीक आहे चालेल. मग आता ही मानसी त्याला जेवायला बोलवते दोघांना पण, चला या सोबत जेवूया. अर्जुन मानसीसोबत जेवायला बसलाय. मग आता सायली विचार करते, इथे नकोच यांच्याशी बोलायला, घरी गेल्यावरच विषय काढावा लागेल. आता यांचं रियुनियन पूर्ण झालंय, सगळे फ्रेंड्स एकमेकांना मिठी मारतायत आणि निरोप देतायत. खूप छान दाखवलं नाही प्रेक्षकांनो यांनी रियुनियन. तुमच्या पण काही आठवणी असतील रियुनियनच्या तर मला नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि हो प्रेक्षकांनो, आपल्या या रिव्ह्यूला लाईक करायला आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अजून पुढे खूप साऱ्या गोष्टी तुम्हाला बघायला मिळणार आहे. आज आता पुढे आपण बघतोय सायली अर्जुन निघालेत. अर्जुनने जाता जाता मन्याला पण मिठी मारली आणि सायली गालातल्या गालात हसली आहे. अर्जुन म्हणतो, काय मज्जा आली ना आज, म्हणजे आज केसेस नाही, कोर्ट नाही, काही नाही, फक्त मजा. मला आज एवढी एनर्जी मिळाली आहे ना की पुढच्या दहा वर्षासाठी सफिशियंट आहे ती. अर्जुन मनातल्या मनात छान गुणगुणत असतो. सायली विचार करते, तुमच्या या आनंदात मला घरी गेल्यावर मिठाचा खडा टाकावाच लागणार आहे. अर्जुन पुन्हा म्हणत असतो, काय मजा आली ना सगळ्यांना भेटून, दरवर्षी असं रियुनियन असायलाच हवं. पण आता इकडे ही प्रिया विचार करत असते, हा नागोबा का नाही आला अजून, मला वाटतं किल्लेदार डायरेक्ट त्याला पोलीस स्टेशनला घेऊन गेला असेल. तेवढ्यात नागराज येतो सुमन सुमन करत. मग लगेच ही प्रिया म्हणते, काका हे काय तुम्ही एकटेच आलात? नागराज म्हणतो, एकटे म्हणजे एकटा गेलो तर एकटाच येऊ ना मी. आता पुढे लगेच रविराज येतात आणि म्हणतात, नागराज. आता नागराज म्हणतो, काय झालं दादा?
रविराज म्हणतात, नागराज मला तुला काहीतरी प्रश्न विचारायचे, असं वाटतंय की चार चौघात तमाशा नको घडायला, जे काही घडायचंय ना ते घरच्यांसमोर घडू देत. आता नागराज म्हणतो, काय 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 झालं झा काय झालं दादा नेमकं? अरे तमाशा वगैरे काय, म्हणजे काही प्रॉब्लेम झालाय का? मग रविराज म्हणतात, तू त्या कॅफेमध्ये काय करत होतास आज? ते नाव सांगतात ते चिंग स्पॉट का काय. नागराज म्हणतो, चिंग स्पॉटमध्ये तू होतास का? अरे दादा सॉरी, मला दिसलाच नाहीस तू, म्हणजे काम होतं माझं जरा. मग रविराज म्हणतात, त्या शिखरेच्या गुंडासोबत काम होतं तुझं? तुझे त्या महिपत शिखरेशी अजूनही संबंध आहेत का नागराज? मग लगेच सुमन म्हणते, बापरे तो फ्रॉड गुंड. रविराज मग मोठ्याने ओरडतात, तेच मी तुझ्या नवऱ्याला विचारतोय ना, तो कुठे सांगतोय मला, त्याच्या चेहऱ्यावर बघ कसं गिल्ट आहे. मग आता नागराज म्हणतो, नाही नाही तसं काही नाही दादा. मग रविराज म्हणतात, त्या महिपतच्या गुंडांना तू सांगितलं ना की पैशाबद्दल कॉन्टॅक्ट करायचा तर तुझ्याशी करायचा म्हणून, हे सगळं मी माझ्या कानाने ऐकले, हे खोटं आहे का? तर प्रिया मध्ये बोलते आणि म्हणते, काका हे सगळं कशाला करताय तुम्ही, बाबांना किती त्रास होतोय या सगळ्या गोष्टीमुळे. रविराज म्हणतात की नागराज संताप संताप होतोय बरं का माझा आता. आत्तापर्यंत तुझे बिझनेस क्लायंट कोण आहे, तू काय काम करतोस हे कधीतरी तुला विचारलंय का मी आतापर्यंत? सुमनसाठी आणि तुझ्या संसारासाठी वाटेल तितके पैसे मी तुला दिलेले आहेत आतापर्यंत. का रे, का माझ्या विश्वासघात करतोस रे नेहमी नेहमी? अरे गुन्हेगारासोबत असणारा माणूस पण गुन्हेगारच असतो, एवढं साधं सुद्धा तुला कळत नाही का रे नागराज? नागराज म्हणतो, नाही नाही रे दादा, तुला वाटतंय ना ते तसं काही नाही आहे, म्हणजे मी महिपतसोबत काम करायचो रे, म्हणजे त्याचा खरा चेहरा कळल्यावर मी नाही त्याच्यासोबत काम करत आहे, पण ती साक्षी आहे ना ती पोरगी, अरे तिची दया आली रे मला, ते फायनान्सर खूप त्रास देत आहेत रे तिला. मला प्रामाणिकपणे वाटलं की तिला तिच्या हक्काचे पैसे मिळावे म्हणून मी फक्त मदत करत होतो. रविराज म्हणतात, मी तुम्हाला सगळ्यांना सांगितलं होतं की महिपत आणि साक्षी शिखरेशी संबंध ठेवायचे नाही, तरी तुम्ही सगळेजण का संबंध ठेवताय? लगेच प्रिया म्हणते, नाही नाही बाबा, मी मी तोडले, मी सगळे संबंध तोडले. मला ती परवा कार समोरून येताना दिसली पण मी लगेच रस्ता क्रॉस करून निघून गेले. नागराज आणि रविराज दोघंही प्रियाकडे आता बघतायत. पण आता इकडे सायली विचार करते की अर्जुनला आता हे फोटो दाखवावेच लागतील आणि मनात विचार करते, सरांचा मूड खूप छान आहे पण तरी पण मला आता हे कडवट काम करावंच लागेल. मग आता ती फोटो काढते पर्समधनं आणि अर्जुनला दाखवते. अर्जुनच्या आधी लक्षात येत नाही, तो म्हणतो, वा किती मस्त फोटो आहे ना हा, काय काही बोलायचं होतं तुम्हाला, काय हेच का? सायली म्हणते, अहो हा फोटो नीट बघा, मागे बघा त्या फोटोच्या तिथे बाजूला. मग आता अर्जुन मागे बघतो तर आता त्याला साक्षी दिसते तिथे आणि अर्जुनच्या पायाखालची जमीन सरकते, तो पटकन उठून उभा राहतो, साक्षी शिखरे? आणि अर्जुनला जे काही कळायचं ते सगळं कळलंय. आता इकडे सुमन या नागराजला म्हणते, अहो तुम्ही का नाही तोडले संबंध त्यांच्याशी? नागराज म्हणतो, अगं तोडलेच ग मी बाई, दादा विश्वास ठेव, मी कुठलाच गुन्हा केलेला नाही आहे रे. अरे हे जे काही पैशाची वसुली वगैरे चालली आहे ना ती त्या पोरीसाठी चालली आहे रे, त्या साक्षीसाठी, तिला मदत करायची म्हणून मी हे सगळं करतोय, बाकी काही नाही आहे, माझं चुकलंय, सॉरी, मी आता याच्यापुढे असं नाही करणार.
यापुढे मी महिपत किंवा साक्षी यांना कोणत्याही कामात मदत करणार नाही, हा शब्द देतोय मी तुला. रविराज म्हणतात, शब्द? अरे तुझ्या शब्दाची काय किंमत आहे ना हे आता मला चांगलंच कळलंय. हे बघ नागराज, मी आतताईपणा करणारा माणूस नाहीये, म्हणून मी तुला आणखीन एक संधी देतोय. पण यानंतर जर मला कळलं की तुझा त्या महिपतशी किंवा त्याच्या कुठल्याही गुन्ह्याशी कसला संबंध आहे तर मात्र मी तुला माफ करणार नाही हं. आणि त्याचे जे काही परिणाम होतील ना ते तू भोगायला तयार राहा. आता असं म्हणून ते निघून गेलेत. सुमन म्हणत असते, अहो खरं सांगा, तुम्ही काही चुकीचं वागत नाही आहात ना? अहो त्या अहो त्या तसल्या माणसांशी तुमचा काही संबंध नाही आहे ना? मग नागराज म्हणतो, अगं तसल्या काय तसल्या, सांगितलं ना मी त्या पोरीला मदत करतोय म्हणून. मग सुमन म्हणते, अहो सुमन म्हणते, मग भाऊजींचा असा गैरसमज का झालाय, तुम्ही त्या गुंडांना सामील आहात म्हणून? मग आता नागराज म्हणतो, झालाय नाही, कोणीतरी करून दिलाय आणि तो कोणी करून दिलाय ना ते मला चांगलंच माहिती आहे. आता लगेच प्रिया म्हणते, काकी मी माझ्या खोलीत आहे हं, आणि निघून जाते. पण नागराजला माहिती आहे की हा आगाऊपणा प्रियाने केलाय. सायली म्हणते, हा फोटो मी नकळत घेऊन आले तिथून, ही साक्षी तुमच्या कॉलेजमध्ये काय करत होती, ती ज्या मुलाला मिठी मारतीये तो मुलगा कोण आहे? मग आता अर्जुन त्याच्या डोळ्यात पाणी आलंय आता आणि तो सांगतोय सायलीला की तो मुलगा कुणाल आहे, म्हणजे कुणालची गर्लफ्रेंड साक्षी होती. प्रिया स्वतःशीच बोलत असते आरशामध्ये, त्या नागोबाचे तुकडे तुकडे केले असते ना किल्लेदारने तर मजा आली असती आज. पण ठीक आहे, सावकाश चढणारं विष हळूहळू करून मारत असतं, पण मी आता किल्लेदारचे असेच कान भरत राहील जोपर्यंत तो ना त्या नागोबाला घरातून हाकलून देत नाही. पण तेवढ्यात तिथे नागराज येतो आणि तो प्रियाचा गळा घट्ट आवळतो. प्रिया म्हणत असते, सोडा सोडा मला, मी काही केलेलं नाहीये. नागराज म्हणतो, तू काही केलेलं नाहीयेस, सगळं तूच करतीयेस, मला काय कळत नाही का ग? काय तेच ग माझ्या मार्गात, पुन्हा पुन्हा तुला वॉर्न करणार नाही, डोकं ठिकाणावर आण तुझं आता. प्रिया म्हणते, मला काय माहिती तुम्ही कुठे गेला होतात महिपतच्या माणसाला भेटायला कॅफेमध्ये, मी कशाला सांगेल किल्लेदारला. मग नागराज म्हणतो, तुला माहिती नाही? अगं असं शक्यच नाहीये, दादाला तर तूच सांगितलंय हे मला नक्की माहिती आहे. तू जर माझ्या वाटेत आलीस ना प्रिया तर पाणी मागायला पण जिवंत ठेवणार नाही मी तुला सांगून ठेवतोय. आता असं म्हणून त्याने तिचा गळा सोडून दिलाय. पण नाही बाबा, ही बाई काही वळणावर येत नाहीये, ही पुन्हा स्वतःच्याच मनाशी बोलत असते, नागराज किल्लेदार हे युद्ध आहे युद्ध, कधी तू जिंकशील तर कधी मी. सायली इकडे अर्जुनला प्रश्न करत असते, म्हणजे कुणालला ज्या मुलीने नाकारलं आणि ज्या मुलीमुळे कुणालने आत्महत्या केली ती मुलगी साक्षी शिखरे आहे. अर्जुन म्हणतो, याचा अर्थ तुम्हाला कळतोय का मिसेस सायली, म्हणजे साक्षी आत्ता आपल्या आयुष्यात नव्हती, ती आधीपासून आपल्या आयुष्यात होती. तिने एका मागोमाग एक क्राईम केलेले आहेत. तिने आधी कुणालला ट्रॅपमध्ये अडकवलं, त्याचा जीव घेतला, विलासचा खून केला, त्याचा आळ मधुभाऊंवर टाकला आणि आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी तिने चैतन्याला सुद्धा त्याच ट्रॅपमध्ये अडकवलंय ज्या ट्रॅपमध्ये तिने कुणालला अडकवलं होतं.
बाप रे, no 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 Missus Sayali, ती ती मुलगी चैतन्याला पण आता आता अर्जुन एकदम हपकून खाली बसलाय. तेव्हा सायली म्हणते, सर तुम्ही शांत व्हा, थांबा. हे बघा, तुम्ही तुम्ही कुणाला गमवलंय, पण आपल्याला आता ह्या सगळ्या गोष्टी वेळेत कळल्या ना, आपण चैतन्य सरांना आजही वाचवू शकतो. अर्जुन म्हणतो, अरे आपण चैतन्याला किती वेळेला सांगितलंय पण चैतन्य नाही ऐकत आहे. सायली म्हणते, आपल्याकडे आता पुरावे आहेत, आपण त्यांना पुरावेसहित हे सगळं सांगूयात. अर्जुन म्हणतो, साक्षी खूप डेंजरस आहे, तिला ना आपण पकडले जातोय हे कळलं ना तर ती चैतन्याला काही करणार तर नाही ना. अर्जुन आता रडायला लागतोय, तो चैतन्याबद्दल खूप पॉझिटिव्ह झालाय. सायली म्हणते, नाही नाही असं नाही होणार काही, ही वेळ अशी हरून जायची नाहीये, रडण्याची नाही लढण्याची वेळ आहे. आपण या साक्षीच्या तावडीतून चैतन्य सरांना सोडवणार आहोत, दोघे मिळून करणार आहोत आपण हे काम. आणि प्रेक्षकांनो, इथेच त्यांनी हा रिव्ह्यू पूर्ण केला आहे. तर आता पुढे आपण बघणार आहोत, अर्जुनने चैतन्याला फोन करून बोलवलंय त्याच्या घरी की तू घरी ये, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. तर आता हे येडं त्या साक्षीला पण घेऊन गेलं तिथे आणि पुन्हा म्हणतो कसं, आम्हाला माहिती आहे तुम्हाला साक्षी इथे आलेली आवडत नाही, पण मला अर्जुननेच इथे फोन करून बोलवलं आहे. तर आता अर्जुन, चैतन्य, साक्षी त्याच्या बेडरूममध्ये आहेत. अर्जुन म्हणतो, चैतन्य तुझं डोकं बंद पडलंय का या पोरीमुळे? अरे मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं होतं, बाकी सगळ्यांसमोर नाही, फक्त तुझ्याशी. पण मला नाही वाटत प्रेक्षकांनो इतक्या सहजासहजी चैतन्यापर्यंत ही न्यूज पोहोचेल. अर्जुन सायलीला उंगली टेढी करूनच चैतन्यापर्यंत हे सत्य पोहोचवावं लागणार आहे, त्यासाठी त्यांना बरंच काही करावं लागणार आहे. पण आता बघूया, ट्विस्ट बघायला मजा येणार आहे. आवडला असेल रिव्ह्यू तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.